संत रोहिदास महाराजांची 645वी जयंती अति उत्साहामध्ये शिरसगाव बोडखा येथे साजरी. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराजांची जयंती अति उत्साहामध्ये साळवे वस्ती येथे पार पडली. यावेळी भोईटे महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते बोलले की विविध पिकांची कांदा, ऊस, हरभरा सेवा करणं म्हणजे पांडुरंगाची संत रोहिदास महाराजांची सेवा होय. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत शेख मोहम्मद महाराज, सर्व संतांच्या त्याचप्रमाणे नेत्यांच्या जयंत्या साजऱ्या करून आपल्या मुलांवर सुसंस्कार केले पाहिजे. यावेळी शिरसगाव बोडखा ग्रामपंचायतीचे युवा उपसरपंच अमोल उबाळे, संतोष उबाळे सर, भगत सर, पिटू शिंदे, सुनील साळवे, संजय उबाळे तसेच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं आयोजन अजय साळवे, पोपट गायकवाड, शांताराम साळवे, विकास सोनवणे, गणेश आठवे यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. Bureau report, JD Maharashtra news, Shrigonda तालुका प्रतिनिधी आदेश उबाळे.